हॅलो गाईज, आपल्या सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आज आहे नागपंचमी. तर नागपंचमीच्या दिवशी माझ्या घरी कढई करतात. तर कढई म्हणजे शिरा असतो आणि त्याच्यावर कशा प्रकारे पूजा करतात ते तुम्हाला दाखवते. तर कंटिन्यू राहा. तर इथे आपल्याला प्रसाद बनवायचा आहे, म्हणजे शिरा बनवायचा आहे. तर इथे मी एक वाटी रवा आणि थोडीशी कमी साखर घेतलेली आहे. ड्रायफ्रूट्स घ्यायचे आहेत आणि ते शिरा पण बनवलेला आहे मी. आणि प्रसाद म्हटलं म्हणजे तुळशीचं पत्र आलेलं आहे. तर वस्त्र बनवलेलं आहे. तर खारी खोबरं, बदाम आणि लिंबू आणि कर्दळीचे पानं पाहिजे, पण कर्दळीचे पानं तर नाही आहे, तर मग आंब्याचे पानं घेतले आहे मी. तर नारळ घेतलेला आहे. इथे लाया, फुटाणे आणि दूध देवासाठी. आता पूजा करून घेते मी. तर माझ्याकडची पूजा कशा प्रकारे असते, तर इथे लाही वगैरे, दूध वगैरे ठेवलेलं आहे. कढई आहे. कढईवरती आंब्याचे पानं चिरलेले दोन, एका लिंबाचे दोन भाग केलेले आहे आणि सुपारी, हळकंड, खारीक, बदाम, खोबरं आणि इथे बेलपत्र आणि इथे नागाची प्रतिमा काढलेली आहे आणि वस्त्र, बेलपत्र तर इत्यादीची पूजा केलेली आहे. पूजेचं साहित्य आणि इथे साधी सिंपल रोजची जी पूजा राहते आपली ती आणि नैवेद्य. आज कढई तवा ठेवू येत नाही, तर नुसतं कढई आहे आज. तर पुरी केली आहे, भजे, पापड, कढी आणि आलूची भाजी. कारण चिरायचं नसते, आदल्या दिवशी सगळं चिरून ठेवायचं असते, तर त्या दिवशी चिरू येत नाही. तर अशा प्रकारे नागपंचमीचा जो सण आहे त्याची पूजा कशी वाटली तुम्हाला नक्की सांगा. आवडली असेल तर एक लाईक नक्की करा.